पिवडी कुठं गेली काय की बाई? ए, पिऊ आली का ग? होय ग, पिऊ आली का? पिऊ कुठं गेली आमची?
पिऊ काय माहिती,
आ
पिऊ आली नाही घरी.
तिकडे गेली. अरे कुठं काढायच्यात, कुठं काढायच्यात?
हा
तिकडे कोणीकडे गेली? आ
पिऊ आलीच नाही इकडे घरी, पिऊला बघाय आली.
पिऊला बघायला आलते मी. कपडे धुवायला लागली लय सकाळ सकाळ बदगी धुवायला लागली का?
हा गोदाडी.
गोदाडीच की.
हा मळाला नाही जरा.
जेवली का नाही?
हम्म स्वयंपाक झाला नाही अजून, जेवायचं कवा जायचंय की.
आज जायचं नाही का कामाला? मग कपडे का धुवायला लागली? लवकर उठायचं की अंधाराचं पाचलाच.
हा अंधाराचं अंधारात उठत नाही मी,
मग काय, मी उठत असते बाबा.
कवर उठव अंधाराचं. होय अंधाराचं कवर उठायचं.
आंघोळ केली का नाही वाटतं? केली का नाही?
केली सगळं साफसफाई केलं.
ते पप्पाला आपट लागायला लाव की.
आ
आपटते का नाही गोदडी? नाही वाटत?
लागत नाही ग ते.
आप लागत नाही?
हम्म चला लागायचं
नाही मी असते बाई.
मग काय
आली का? हे बघा आली पिऊ.
लय मळाले.
आज रखुमाई बनली. चला आता साडेआठ वाजले. Thank you Sayali. सायलीनं मेकअप केलाय आज तिच्या मैत्रिणीनं. नाही निघणार, येणार तुमच्या घरी. हा हा जेवायचं नाही का तुला? नाही? मग कधी जेवायचं?
उद्या
उद्या. आज का ना का? आ जेवण केलं नाही काय नाही.
उद्या
उरक लागली. एक बल्बच गेलाय, काय करावा? अयच चष्मा घालायलाय. रखुमाई बनली रखुमाई. आज शाळेत आहे ना कार्यक्रम आहे.
मम्मा ती परत लावलेली तीच आहे.
हा तीच आहे. हो बरोबर आहे की. मग साडेआठ वाजल्या, मग डबा घेऊन जावा नुसतं.
साडेआठ वाजले. मग
हाय मैत्रीण, हे बघा आमची पिऊ आज रखुमाई बनली, किती छान दिसायला लागली, सुंदर हाय ना?
काल दुसरी म्हणलेली, काल दुसरी म्हणलेली,
आ हा काल दुसरी बनली होती. काय बनली होती काल?
काल विठ्ठल म्हण
विठ्ठल नव्हती बनली, ती दुसरी बनली होती.
म्हणले.
बघा बांगड्या छान छान घातल्यात. हे घातली राजलक्ष्मी साडी. रोज तर पायातलं घालू वाटत नाही तिला, आजच घातलंय पायातलं बी. है ना? ही ठुशी तरी ते कानातलं तिचं पॅक आहे, कानातलं नाही घालता येत, त्याच्यामुळं नाही कानातलं घातलं. जावं आता डबा बिबा घेऊन. हा आज बी जाऊ वाटत नाही आता. बघ तू भारी भारी साड्या नेसून येते ते आई पोरी.
<laughs> आज काय दप्तर न्यायचंय का काय तवा? आज नाही का डबा घेऊन जायचं, दप्तर नाही घेऊन जायचं आज.
आ दप्तर नाही, नुसता डबा.
हम्म.
आ शिरा दिलाय त्याच्या.
आज आज काय आहे कॉम्पिटिशन आहे ना आज त्यांचं.
हा कॉम्पिटिशन आहे डान्सचा.
हम्म, एक नंबर आला पाहिजे हा.
हा जा जा, मॅडम वाट बघत असतील तुझी.
तिकडे बघ, तिकडे बघ, एक नंबर आला पाहिजे बघ.
हा जा, वाट बघत बसले असतील.
हम्म, घे गॉगल घ्यायचा आहे का? हे ठेवू का पिशवीत?
मोडून जाईल ती, त्यात नाही जागा पुरणार.
नाही मोडणार.
आधीच मोल्याला फिरकी चिटकवलंय ती गॉगल. तुम्ही सुद्धा आठ वाजता आंघोळ करत असता रोज, आज लवकर उठला तिच्या नादाने, हाय ना? हाय पिव, शाळेत जायचं ना म्हणती. तिथं लय पोरी आज खाऊ भेटतंय तुला, जामून बिमून काय असेल ती. औ अजून थोड्या बांगड्या भरायला पाहिजे होते ना? नाही बाद झाले. आपण जत्रेला गेल्यावर गळ्यातलं आणू असलंच मोत्याचं. तसं नको वडू, मी ते बांधलंय ते तुटतंय म्हणूनच. झाला मेकअप आमच्या रखमाईचा.
लुंगी डान्स.
लुंगी डान्स लागलाय गाणं. हा काष्टा दाखव ग, डबल काष्टा शिवलाय मी पिवडीला आमच्या. अशा एका साडीत दोन साड्या शिवल्या होत्या, दुसरी नाही आता साडी. आहे ना पिवा? किती छान बसलाय ना ब्लाऊज, मस्त बसलाय. चालली, चला.
चप्पलच नाही पण तिला.
चप्पल तिनं सोड, कोल्हापुरी चप्पल होती ती गमवून आली आणि कसं काय काय व्हायचं मग. घाला आता तीच. पादुका नाही पाहिजे होत्या हिला पिवडीला, हाय का नाही पिवळ? चला घाला चप्पल. शिरा खा, डब्याला दिलाय तुला. भात घ्यायचं असलं घे, पण भात लय उशीर लागन. हो अयो गे, काळानी बिळानी भारी काम सांगा खाण्यात करा दिना हिटक्यानात घे जल बिजल.
माहित आहे ना.
हा चालली पिवा रखमाई गुंतवणूक काढ माड पडाय सोनार जत्रा खिना पोवर तिशक्यांना हेद्दा चार पाच झाली गळ्यातलं, एवढंच घातलंय तरी मी तिला. हाय का ना पिवा? कसं झाले नजर? हनुमान दिसायला लागली काय? नाही नाही, रखुमाई दिसायला लागली.
मग बसते का पुढे?
ते तसं.
ते कुठं लावलंय दुसरीकडं. हा, मोबाईलवर बसायला लागली आता गाडीवर. अगं बस बस.